मोर्शी तालुक्यातील काटपूर-ममदापूर गावात शरद पौर्णिमा माळी उत्सव जोरात रंगला. श्री व्यंकटेश बालाजी, श्रीदेवी व भूदेवींच्या पालखीने संपूर्ण गाव भक्तिमय वातावरणात न्हावून निघाले. गुरुदेव महिला भजन मंडळ, समर्थ संत देव भारती महाराज वारकरी भजन मंडळ आणि जय भोले भजन मंडळाच्या दिंडीने गावभर भक्तिमय वातावरण निर्माण केले. 8 ऑक्टोबरला भक्तांनी लोटांगण घालून श्री बालाजींचा विशेष सन्मान केला. पंचक्रोशीतील अनेक गावातील महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. 9 ऑक्टोबरला महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले, जिथे अमरावती, अकोला, नागपूर, नाशिक, पुणे आणि इंदोरसह दूरदूरच्या शहरातील भक्त आंबील प्रसाद घेण्यासाठी उपस्थित होते. हा भव्य दिव्य उत्सव संपूर्ण गावात भक्तिमय आनंद आणि उत्सव निर्माण करत रंगतदार अनुभव देऊन संपन्न झाला.
जय बोलो लक्ष्मण बालाजी, जय बोलो लक्ष्मण बालाजी.